श्री स्वामी समर्थ मित्रांनो, लाखोंचं कर्ज असेल तरी या एका विष्णुस्तोत्राने असाध्य ते साध्य होईल. तुमचं कर्ज फेडलं जाईल आणि कितीही कठीण इच्छा असेल तरी ती पूर्ण होईल. कितीही भलं मोठं कर्ज असेल तरी त्यातून तुमची सुटका नक्की होणारच. आपल्यावर कितीही मोठं कर्ज असो, घरात कितीही अडचणी असोत, मनात कितीही चिंता असोत, जर एका विशिष्ट देवाची सेवा आपण श्रद्धेने केली तर ते कर्ज नाहीसं होतं, ते अडथळे दूर होतात आणि भाग्याचं भाग्याचं चक्र फिरतं. ही सेवा आहे श्री वेंकटेश स्तोत्राची सेवा. ज्यांना विष्णूची कृपा हवी आहे, ज्यांच्या आयुष्यात पैसा येतो पण टिकत नाही, किंवा ज्यांचं आयुष्य एक विचित्र बंदीचक्रात अडकले आहे, त्यांच्यासाठी ही सेवा नक्कीच प्रभावी ठरते. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी आणि अधिक माहिती जाणून घेण्याआधी चॅनेलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये ओम नमो व्यंकटेशाय हे नक्की लिहा. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर आणि नक्कीच पूर्ण होतील. वेंकटेश स्तोत्र म्हणजे काय? श्री व्यंकटेश्वर भगवान म्हणजे श्री विष्णूंचा अत्यंत जागृत आणि प्रभावी रूप. तिरुपती बालाजी म्हणून ज्यांची ओळख आहे तेच हे व्यंकटेश. त्यांच्या स्तुतीने तयार झालेलं हे स्तोत्र म्हणजे केवळ श्लोकांचा संग्रह नाही, हे एक दैवी संहिता आहे. कर्जमुक्ती, धनप्राप्ती, आरोग्य, नोकरी, व्यवसाय, यश आणि संपूर्ण आयुष्यातील प्रगतीचा मंत्र आहे. व्यंकटेश स्तोत्राचे मूळ श्री व्यंकटेश स्तोत्र हे ब्रह्मांडातील अत्यंत प्रभावशाली स्तोत्रांपैकी एक आहे. ते श्री रामानुजाचार्यांच्या परंपरेतून आलेलं आहे. हा ग्रंथ साक्षात विष्णू भक्तांनी स्वतःच्या अनुभवातून रचलेला आहे. हे स्तोत्र वाचल्याचे अनुभव काय असतात? ज्यांच्यावर कोट्यवधींचं कर्ज होतं त्यांनी हे स्तोत्र फक्त एकवीस दिवस वाचलं तर आज ते पूर्णतः कर्जातून मुक्त आहेत. एक महिला जिच्या पतीचा व्यवसाय कोसळलेला होता, तिने एक्केचाळीस दिवस सकाळी हे स्तोत्र वाचलं. आज तिचा पती कोट्यवधींचा बिझनेस चालवत आहे. नोकरी मिळत नव्हती, सतत अपयश येत होतं, पण अकरा दिवस हे स्तोत्र वाचल्यानंतर त्या मुलाला मुलाखतीत यश मिळालं. स्त्री असो वा पुरुष, हे स्तोत्र अनुभव देतं म्हणजे देतं, उत्तर देतं आणि मार्गसुद्धा दाखवतं. व्यंकटेश स्तोत्राचा जप कसा करावा? पूर्ण मार्गदर्शन. कुठे बसावं? पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून बसावं. शांत स्वच्छ जागा असावी. समोर भगवान विष्णूंचा, व्यंकटेश्वराचा किंवा तिरुपती बालाजींचा फोटो असावा. कोणता संकल्प करावा?
तीन दिवस तात्काळ अनुभव घ्यायचा असेल तर एकवीस दिवस मध्यम कालावधीचा संकल्प करावा किंवा मग एक्केचाळीस दिवस पूर्ण बदल पाहायचाच असेल तर ओम नमो व्यंकटेशाय हा संकल्प मनात धारण करावा. वाचनाची वेळ कोणती? सर्वोत्तम कोणती? सकाळी सूर्योदयाच्या सुमारास सकारात्मक ऊर्जा वाढवते. रात्री झोपण्यापूर्वी संपूर्ण मन एकाग्र होऊन कृपा अनुभवायला मिळते. दोन्ही वेळा एक करता येत असेल तर उत्तम, नाहीतर एक वेळ नक्की ठरवून ती सातत्याने पाळावी. व्यंकटेश स्तोत्राचा एक दिवसाचा पवित्र अनुष्ठान. आंघोळ करून पवित्र होणे, स्वच्छ पांढरे वस्त्र घालणे, समोर दिवा लावून बासरी किंवा घंटी वाजवून स्तोत्र सुरू करणे, वेंकटेश स्तोत्र एक किंवा तीन वेळा वाचणे. शेवटी ओम नमो व्यंकटेशाय चा एकशे आठ वेळा जप करणे. स्तोत्र वाचनाचे फायदे काय आहेत? मोठं कर्ज क्षीण होण्यास सुरुवात होते, दरिद्रतेचं शमन होतं, धनप्राप्तीचे नवीन मार्ग खुलतात, नोकरी व्यवसायात यश मिळतं, मानसिक शांतता आणि आध्यात्मिक उन्नती होते, घरात सुख, सौख्य, समाधान आणि चैतन्य लाभतं. किती दिवस हे स्तोत्र वाचावं? किमान एकवीस दिवसाचा संकल्प अत्यंत प्रभावी आहे. पण जर आयुष्यात मोठं अडथळे असेल, कर्ज फार मोठं असेल तर एक्केचाळीस दिवसांची अखंड सेवा करा. प्रत्येक दिवस अखेर श्री व्यंकटेश भगवानाचे नामस्मरण करा. महिलांनी ही सेवा करू नये असं काही नाही. महिला असोत वा पुरुष, शुद्ध मन आणि श्रा श्रद्धा असेल तर ही सेवा कुणालाही करू शकता. महिलांनी मासिक धर्माच्या काळात वाचन थांबवून त्यानंतर ते पुढं सुरू ठेवावं. हे स्तोत्र फक्त शब्दांचा संच नाही, हे एक देवत्वाचं उगमस्थान आहे. जो प्रामाणिक श्रद्धेने वाचतो त्याच्या आयुष्यात अद्भुत बदल घडतात. मित्रांनो, जर तुमच्यावर कर्ज असेल, आयुष्यात अडचणी असतील, भाग्य फिरत नसेल तर आजपासूनच व्यंकटेश स्तोत्राची सेवा सुरू करा आणि अनुभव घ्या. हाच मंत्र आपल्या घरात शंभर टक्के सकारात्मक बदल घडवून आणेल. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.